Hello friends, welcome to my channel. आज आपण तीन अंकी संख्येची स्थानिक किंमत पाहणार आहोत. काल आपण दोन अंकी संख्येची स्थानिक किंमत पाहिली. संख्येची स्थानिक किंमत काढण्यासाठी तो अंक ज्या स्थानी आहे त्या स्थानच्या किमतीने त्या संख्येस गुणावे. आता इथं सांगितले, ज्या स्थानी आहे त्या संख्येच्या स्थानाने गुणावे. जसे एकक स्थानी असल्यावर एक न, दशक स्थानी असल्यावर 10 न, शतक स्थानी असल्यावर 100 न, हजार स्थानी असल्यावर हजारानं गुणावे. आता बघा, इथं उदाहरण आहे 754. मग सातची स्थानिक किंमत किती आहे? इथं बघा, 4 हा एकक स्थानी आहे, 5 दशक स्थानी आणि 7 हा शतक स्थानी. मग बघा, सातची स्थानिक किंमत किती? 7 शतक स्थानी आहे म्हणून 7 गुणिले 100 बरोबर 700. मग 5 हा दशक स्थानी आहे म्हणून 5 गुणिले 10 बरोबर 50 आणि 4 हा एकक स्थानी आहे म्हणून 4 एके 4. मग 754ची स्थानिक किंमत किती आली? 700 उभी रेष 50 उभी रेष 4. आता दुसरी पद्धत आहे. दुसरी पद्धत आपण काय सांगितली होती? संख्याची स्थानिक किंमत काढण्यासाठी त्या संख्येपुढे जेवढ्या संख्या असतील तेवढ्या शून्य त्या अंकापुढे लिहावेत, म्हणजे त्या संख्येची स्थानिक किंमत मिळते. मग आता इथे बघा, दिलंय 754 संख्या आहे, 7 आहे असं लिहिलं. 7च्या पुढं दोन घर आहेत म्हणून दोन शून्य उभी रेष, 5च्या पुढं एकच घर आहे 4चं म्हणून एककाचं शून्य आणि 4 आहे असं. आता स्थानिक किमतीची बेरीज पाहणार आपण. 598 ही संख्या दिली आपल्याला. या संख्येची स्थानिक किमतीची बेरीज करायची. 5 हा शतक स्थानी आहे, 9 हा दशक स्थानी, 8 हा एकक स्थानी आहे. मग 5 शतक स्थानी आहे म्हणून 500, त्याच्या पुढच्या दोन घरांची शून्य दिली, अधिक 9 हा दशक स्थानी आहे म्हणून 9, 9वर एक शून्य दिला कारण एकच घर आहे, अधिक 8 एककाच्या घरात आहे म्हणून 8 आहे असं लिहिलं. आता यांची बेरीज करा. 0 0 8, 8 0 आणि 9 9, पाचाशी 5. बेरीज करताना अधिक चिन्ह देणं गरजेचं आहे. तर 598 याची स्थानिक किमतीची बेरीज किती येईल? 598च येईल, किंमत बदलणार नाही. आता दुसरी संख्या आहे 426. यातली आपल्याला 4 आणि 6 या संख्येची स्थानिक किमतीची बेरीज काढायची. तर कशी काढायची? 4, 4वर दोन घरं म्हणून दोन शून्य, अधिक 6ची विचारली आपल्याला म्हणून 6, दश एकक स्थानी आहे म्हणून 6, 6 आहे असं, 0 आणि 4. मग ह्या दोन संख्येच्या स्थानिक किमतीची बेरीज किती येईल? 406. आता प्रश्न बघा, 924 या संख्येतील सर्वात कमी स्थानिक किंमत कोणत्या अंकाची आहे? 924 मधील सर्वात स्थानिक किंमत कोणत्या अंकाची कमी आहे? एकक, दशक, शतक. एकक ह्या अंकाची स्थानिक किंमत कधीच बदलत नाही, ती आहे अशीच राहते, म्हणून पर्याय क्रमांक 3, 4 आहे अशीच राहणार ती संख्या.
205 या संख्येतील शतक स्थानचा अंक कोणता? एकक, दशक, शतक. शतक स्थानचा अंक कोणता? 2. पर्याय क्रमांक 1, 2. 620 या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? आपण इथं केलं 598, तसंच ते करायचं आहे. मग ह्याच्या स्थानिक किमतीची बेरीज येणार 620 आहे असंच. इथं बघा, 777 या अंकात कोणत्या स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत जास्त आहे? एकक स्थानच्या अंकाची किंमत आहे असेच राहते, दशक स्थानची 70 होते आणि शतक स्थानची 100 होते. मग सर्वात जास्त कोणती असणार आहे? शतक. शतक म्हणजे 100. पर्याय क्रमांक 3. 626 या संख्येतील 2ची स्थानिक किंमत किती? पर्याय क्रमांक 1 2, पर्याय क्रमांक 602, पर्याय क्रमांक 320, पर्याय क्रमांक 4 20. तर याच्यातील 6 मधील 2ची किंमत, 626 मधील 2ची किंमत किती आहे ती तुम्ही शोधा. 704 या संख्येतील शतक स्थानचा अंक कोणता? जे प्रश्न मी पाठीमागे घेतले त्यालाच अनुसरून पुढचे दिले, त्यामुळे तुम्हाला सोडवायला सोपे जातील. 333 या अंकात कोणत्या स्थानाच्या अंकाची स्थानिक किंमत जास्त आहे? 1 शतक, 2 दशक, 3 एकक, 4 यापैकी नाही. 854 या संख्येतील सर्व अंकाच्या स्थानिक किमतीची बेरीज किती? 1 17, 2 85, 3 854, 4 54. 5. 763 या संख्येतील शतक स्थानचा अंक कोणता? यातील एकक, दशक, शतक मोजायचं आहे आणि ते लिहायचं आहे. Thank you.